ते या पूर्ण प्रातिनिधिक नमुना होईल पूर्ण आणि आता जर तुम्हाला जर आहे आणि तिथला तुम्हाला माती नमुना चेक करायचा असेल तर दोन झाडांमधला सेंटरचा माती नमुना घ्यायचा आणि तो अशाच पद्धतीने घ्यायचा फक्त नमुना घेताना तिथं झीकजॅक पद्धतीने नाही घ्यायचा एकच नमुना घ्यायचा आणि तीस सेंटीमीटर वरची माती बाजूला घ्यायची आणखी परत पासष्ट सेंटीमीटर पर्यंत थोडासा माती नमुना

काय कधी कधी नमुना म्हणून लोक देतात हां तर सर्वसाधारण जर माती नमुना तुम्हाला तपासायचा असेल तर त्याच्यासाठी पस्तीस रुपये शासनाचा दर आहे विशेष माती नमुना जर घ्यायचा असला तर दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति माती नमुन्याचा दर आहे आणि एकच सूक्ष्म मूलद्रव्य एकच घटक जर तपासायचा असला तर त्याच्यासाठी शंभर रुपये अशी शासनाचा कॉस्ट आहे आम्ही इगतपुरी तालुक्यात आहे त्यानंतर जर भौगोलिक क्षेत्र पाहायला गेलं तर आठशे हजार एकशे से पंचाळीस हेक्टर हे इगतपुरी तालुक्याचं भौगोलिक क्षेत्र आहे आणि त्यातलं वैती क्षेत्र पाहायला गेलं तर एक्क्याण्णव एक्कावन्न हजार एकशे पंचेचाळीस एवढं जे वैतीखालील क्षेत्र आहे आणि त्यातलं मुख्यतः खरीप मध्ये जर पाहायला गेलं आपण तर तेहतीस हजार हेक्टर आपले खरीपाखालील क्षेत्र आहे आणि रब्बी खालील तुलनेने कमी सहा हजार हेक्टर पर्यंत येतो तर ह्या तेहतीस मध्ये तेहतीस हजार हेक्टर मध्ये अठ्ठावीस हजार हेक्टर हे मुख्यतः भाताखाली क्षेत्र आहे आणि त्यामुळे आपलं भात हे या तालुक्याचं मुख्य पीक आहे तर ते ते पीक नॅचरली कारण की जास्त पाऊस असल्यामुळे आपल्याला पर्याय पीक घेता येत नाही तर आपल्याला त्या पर्याय पिकाच्या उत्पादन पर वाढीसाठी काय करायचं त्यासाठी त्या उद्देशाने हा आपल्या कार्यशाळेचा उद्देश आहे जर भात मध्ये आपण जे पाहिलं तर सर्वसाधारण शेतकरी नमस्कार शेतकरी बंधूंना मी रामदास मडके कृषी अधिकारी गट आज आपण या ठिकाणी खरीप हंगाम पूर्व शेतकरी सेथ शेती से, कार्यशाळा या ठिकाणी भरवलेली आहे या कार्यशाळेचा उद्देश मेन असा की आपले खरीपा जे खरीपात पुढे पिकं घेणार आहे त्यासाठी जे ज्या आपण काही गोष्टी करायच्या आपल्याला उदाहरणार्थ माती नमुने त्यानंतर उगवण क्षमता चाचणी बीज प्रक्रिया त्याचबरोबर लागवड तंत्रज्ञान यासाठी लागवड त्यानंतर दुरीतली चारसूत्री लागवड या तसंच फळबागेसाठी जी सीआरई टेक्निक ही आपण प्रत्यक्षात डेमॉन्स्ट्रेशनद्वारे या ठिकाणी दाखवत आहे हा या कार्यशाळेचा मेन उद्देश आहे धन्यवाद